नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मौजे विंग येथे कराड दक्षिण केसरी एक दुसा एक बैल मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात मित्रांनो सर्व टॉपचे नंदी आले आहेत. नवम हिंदकेसरी bakasur गटपात झाला आहे. तसंच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी bharatसुद्धा खूप दिवसांनी मित्रांनो मैदानात आला आहे. जसा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आत्ता कमबॅक करतोय, तसंच बैलगाडा प्रेक्षकांना आतुरता आहे की bharat पुन्हा एकदा कधी जुन्या लयमध्ये येतोय आणि मैदानं गाजवतोय. आणि मित्रांनो, आज सप्तहिंदकेसरी bharat गट क्रमांक 15मध्ये राणासोबत पळाला आणि मित्रांनो गटाला जबरदस्त असा अंतर लागला होता आणि गाडी गट क्रमांक 15मध्ये गटपात झाली आहे. राणा आणि bharatच्या गाडीला जबरदस्त असं स्पीड आहे. तर मित्रांनो, अखंड बैलगाडा प्रेमी, bharatप्रेमी व bharatचे मालक असतील उत्तम शेटगवली, किरणप्पा कालगाव यांनासुद्धा अपेक्षा आहे की आज bharatने गुलालात राहावं. यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, bharatमध्ये तेवढी क्षमता नक्कीच आहे. एकदा bharat लयमध्ये आला तर कोणत्याच मैदानात गुलाल चुकवणार नाही, कारण एक काल bharat आणि सुंदरच्या जोडीने गाजवला आहे, आपल्या सर्वांना माहितीच आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.